आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सर्वात महाग लाकूड कोणत्या झाडाचे आहे? ए बाबूळ, बी लाल चंदन, सी आंबा, डी वड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लाल चंदन. पुढचा प्रश्न बघा, केळीसोबत काय खाल्ल्याने माणसाचा मृत्यू होतो? ए सफरचंद, बी दूध, सी अंडी, डी मिरची. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अंडी खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, पिवळी नदी कोणत्या देशात वाहते? ए आफ्रिका, बी चीन, सी नॉर्वे, डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशात. पुढचा प्रश्न बघा, शिळी चपाती कोणत्या आजाराला मारून टाकते? A pyorrhoea, B sugar, C cancer, D kidney. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शुगर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाला पहाडी देश म्हटले जाते? A Britain, B Bharat, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ देशाला. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? A Qutub Minar, B Lal Qila, C Burj Khalifa, D Taj Mahal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बुर्ज खलिफा. पुढचा प्रश्न बघा, काळ्या रंगाचे तांदूळ कोणत्या देशात पिकवले जातात? A Kerala, B Manipur, C Maharashtra, D Punjab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मणिपूर राज्यात. मित्रांनो, चुकून मी राज्याला देश म्हटलो आहे, त्याबद्दल सॉरी. पुढचा प्रश्न बघा, कोणती भाजी कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये? ए मेथी, बी कांदा, सी कोबी, डी बटाटा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांदा. पुढचा प्रश्न आहे, रोज सकाळी धावल्याने कोणता आजार बरा होतो? ए लठ्ठपणा, बी किडनी, सी दमा, डी डायबिटीज.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दमा. पुढचा प्रश्न, घड्याळाचा शोध कोणी लावला आहे? A Newton, B Thomson, C Peter Henlein, D Neil Armstrong. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पीटर हेनलिन. पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? ए ताप, बी सर्दी, सी मुतखडा, डी बेरीबेरी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बेरीबेरी हा आजार होतो. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? ए 4, बी 5, सी 8, डी 10. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 5 महासागर आहेत एकूण पृथ्वीवर. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने छातीत जमा झालेला कफ निघून जातो? ए गूळ, बी दूध, सी मध, डी दही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गूळ खाल्ल्याने. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी काय वापरतात? ए मीठ, बी क्लोरीन, सी तुरटी, डी सोडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्लोरीन. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.